एक महत्त्वाची बातमी आहे सुरुवातीला ती खेडकरांच्या कुटुंबासंदर्भातली. पूजा खेडकरांचे वडील दिलीप खेडकर यांना अटकपूर्व जामीन मंजूर झालेला आहे. पुणे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये खेडकरांनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता, त्यांना जामीन मंजूर झालेला आहे. पत्नीला अटक झाल्यानं खेडकरांनी स्वतःची अटक टाळण्यासाठी अटकपूर्व जामीन अर्ज केला होता. 2 दिवसांपूर्वीच मनोरमा खेडकर यांना अटक झालेली आहे. त्यानंतर दिलीप खेडकर यांनी अटक टाळण्यासाठी अटकपूर्व जामीन अर्ज केला होता आणि त्यांना हा अटकपूर्व जामीन मंजूर झालेला आहे. त्यांच्या कुटुंबावर येत असलेल्या अडचणींमध्ये काहीसा दिलासा खेडकरांना म्हणता येईल पुणे सत्र न्यायालयाकडून मिळालेला आहे. दिलीप खेडकर यांना अटकपूर्व जामीन मंजूर झालेला आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, दिलीप खेडकर आपली अटक टाळण्यात यशस्वी झालेत असं म्हणता येईल, कारण त्यांना जामीन मंजूर झालाय. काय अधिक माहिती?
हो, कारण त्यांचा त्या गुन्ह्यामधला सहभाग तसा थेट नव्हता, कारण जो व्हिडिओ व्हायरल झाला त्याच्यामध्ये मनोरमा खेडकर ह्या पिस्टल दाखवून शेतकऱ्यांना धमकावतायत असं होतं. ते पिस्टल सुद्धा त्यांच्या नावावरती मनोरमा खेडकर यांच्या होतं, त्यात दिलीप खेडकर यांचा थेट सहभाग नव्हता. एक वर्षानंतर जी तक्रार आली त्या तक्रारीमध्ये दिलीप खेडकर यांचंही नाव त्या 8 जणांच्या बरोबर पोलीस रेकॉर्डला आलं आणि त्याप्रमाणे गुन्हा दाखल झाला, कारण बाउन्सरसह मनोरमा खेडकर यांनी धमकावल्याचा आरोप होता. प्रत्यक्षात ते जे व्हिडिओ व्हायरल झाले होते त्याच्यामध्येही कुठे दिलीप खेडकर दिसत नव्हते. असा सगळा बचाव घेऊन कालच आपल्या अंतरिम अटकपूर्व जामीन अर्ज त्यांनी मंजूर केला होता आणि मागितला होता. त्याला पुणे पोलिसांनी विरोधही केला होता, परंतु पुणे पोलिसांचा हा विरोध प्रत्यक्ष गुन्ह्यात दिलीप खेडकर यांचा सहभाग नसल्यामुळं न्यायालयाने मान्य केला नाही आणि त्यांना जामीन मंजूर केलेला आहे. त्यांची अटक टळलेली आहे. तर कोणताही गुन्हा दिलीप खेडकर यांच्यावरती पुणे पोलिसांकडून दाखल झालेला नाही.
नक्की, धन्यवाद राहुल आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. दिलीप खेडकर यांना अटकपूर्व जामीन मंजूर झालेला आहे. पुणे सत्र न्यायालयाकडून हा जामीन देण्यात आलेला आहे.